नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की रेल्वेवरील प्रश्न कसे असतात, वेळ, वेग आणि अंतर. बघा, फक्त ट्रिक्सचा उपयोग करून आपण ते करणार आहोत. इथे कोणतेही सूत्र वगैरे आपण काही वापरणार नाही आहोत. फक्त ट्रिक्सचा उपयोग करून रेल्वेवरचे प्रश्न आपण कसे लिहायचे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. यामध्ये आपण टाईप नंबर 1 आता पाहणार आहोत सुरुवातीला. तर बघा, आपण इथे एक एक्झाम्पल घेतलेला आहे. हा टाईप नंबर 1 आहे. बघा, एक आगगाडी 90 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते, तर ती आगगाडी 1800 मीटरचे अंतर किती वेळेत कापेल? बघा, तुम्हाला असे काही प्रश्न भरपूर स्पर्धा परीक्षेला येत असतात. तर तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी सांगणार आहे. इथं आपण कोणतंही सूत्र वगैरे यूज करायचं नाहीये, डायरेक्ट आपण ट्रिकचा उपयोग करून आपण एक्झाम्पल लिहिणार आहोत. तर काय प्रश्न आहे, एक आगगाडी 90 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते. प्रत्येक तासाला 90 किलोमीटर एवढं अंतर ती धावते, तर ती आगगाडी 1800 मीटरचे अंतर किती वेळेमध्ये कापेल? तर ते आपल्याला काढायचं आहे. बघा, हा टाईप नंबर 1 आहे. जे 1800 मीटर दिलेलं आहे ते आपण अगोदर लिहू 1800. त्यानंतर जे 90 दिलेलं आहे ते आपण खाली लिहू. बघा, जेवढं अंतर ती कापणार आहे असं आपल्याला विचारलेलं असतं तेव्हा ती संख्या वरती लिहायची. जेवढं अंतर ती वेगाने धावते असं जेव्हा आलेलं असतं तेव्हा तो अंक खाली लिहायचा आणि गुणाकारामध्ये 18/5 करायचं. गुणाकारामध्ये 18/5 करायचं आणि आता या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. बघा, 0 कट 0 कट, 9 ने आपण 180 ला भाग देऊ. 9 1 9, 9 2 18, 0 हा वरती येईल. पुन्हा या 5 ने आपण 20 ला भाग घालू. 5 1 5, 5 चौक 20 आणि 18चा आणि 4चा आपल्याला गुणाकार करायचा आहे. 18 गुणिले 4 किती होतं, तर 18 चौक किती होतं, 18 चौक होतं 72. 18 चौक होतं 72 आणि याचं उत्तर येणार आहे 72 सेकंद. 4 नंबरचा ऑप्शन, याचं उत्तर येणार आहे 72 सेकंद. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला कोणताही प्रश्न येऊ दे त्याचं तुम्ही उत्तर अशा प्रकारे लिहू शकता. जर तुम्हाला असं विचारलं असेल की ती आगगाडी किती मीटरचे अंतर पार करते, तर तेव्हा फक्त गुणाकारामध्ये 18/5 असं घ्यावं लागतं तुम्हाला आणि मग याचा आन्सर आपल्याला आपोआप काढता येतं. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया.
तर बघा, आता आपला प्रश्न काय आहे? एक आगगाडी 1500 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते, तर ती आगगाडी 1500 मीटरचे अंतर किती वेळेमध्ये कापेल? तर बघा, तुम्हाला काय सांगितलं मगाशी मी, जो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, जेवढे मीटरचे अंतर ती कापणार आहे ते संख्या अगोदर वरती लिहायची 1500. जेवढं अंतर ती धावते ती संख्या आपल्याला खाली लिहायची आहे. गुणाकारामध्ये 18/5 करावं लागतं आणि या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. बघा, 0 कट 0 कट, 5 ने आपण 150 ला भाग देऊ. 5 एके 5, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, हा 0 इथं आणि या 5 ने या 30 ला भाग घालू. 5 एके 5, 5 सख्ख 30, 5 सख्ख 30 आणि 18चा पाढा आपण 6 ए पर्यंत म्हणा. 18चा गुणाकार 6शी करा. 18 सख्ख 108 येतं. 18 सख्ख 108 म्हणजे 108 सेकंद असे याचं उत्तर येणार आहे. 108 सेकंद ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर असणार आहे. तर बघा, अशा प्रकारचे खूप सोपे सोपे आपल्याला प्रश्न असतात. बघितल्या बघितल्या वाटतं की खूप अवघड आहे, पण काहीही अवघड नसतं. आपण आता पुढचे एक्झाम्पल बघूया. तर बघा, आपला प्रश्न काय आहे? एक आगगाडी 70 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते, तर ती आगगाडी 3500 मीटरचे अंतर किती वेळेमध्ये कापेल? तर असा प्रश्न आहे बघा आपल्याला. तर आता काय करायचं आहे? तर बघा, आता सेम आपण त्याच लेवलचे प्रश्न बघतोय, टाईप 1 मधलेच प्रश्न आपण बघतोय, त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत याचं उत्तर तुम्ही काढलं सुद्धा असेल. बघा, 3500 वरती लिहायचं, 70 खाली लिहायचं, गुणाकारामध्ये 18/5. या संख्येला आता आपल्याला भाग द्यायचा आहे. बघा, हे ऑप्शन मगाचे आहेत, ते आपण पुसलेले नाही आहेत. आता बघा, 0 कट 0 कट, 7 ने 350 ला भाग द्यायचा आहे आपल्याला. 7 एके 7, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, संख्या झाली 50. पुन्हा या 5 ने 50 ला भाग देऊ. 5 एके 5 आणि 5 10 50 आणि 18चा गुणाकार आपण 10शी करू. 18 10 180 म्हणजे 180 सेकंद असे याचं उत्तर येणार आहे, 180 सेकंद. तर अशा प्रकारे बघा, आपण टाईप 1 मधली एक्झाम्पल बघितली. आता आपण टाईप 2 बघूया कसा असतो तो. टाईप 2 मध्ये प्रश्न कसले कसले असतात ते पण आपण बघूया. बघा, आता इथं आपण क्वेश्चन घेतलेला आहे. हा टाईप 2 मध्ये क्वेश्चन आहे. बघा, एक रेल्वे गाडी ताशी 90 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते, तर ती रेल्वे गाडी 95 सेकंदात किती अंतर पार करते? तर बघा, आता इथं आपल्याला सेकंद विचारलेला आहे, किती सेकंदात विचारलेला आहे. मगाशी आपला प्रश्न होता की एवढ्या मीटरमध्ये ती रेल्वे गाडी किती अंतर कापेल. आता आपल्याला काय विचारलेलं आहे की 95 सेकंदात किती अंतर पार करते. मग आता इथं फक्त आपल्याला उलट करायचं असतं. मगाशी आपण 18/5 घेतलं होतं, आता इथं आपल्याला फक्त 5/18 असं उलट करायचं आहे. हे फक्त टाईप 2 मध्ये येतं. बघा, आपण क्वेश्चन पहिल्यांदा सोडूया म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. थोडीशी वेगळी आहे प्रोसेस. इथं आपल्याला याचं उत्तर मीटर मध्ये येतं. मगाशी आपलं उत्तर सेकंदामध्ये आलं होतं. जेव्हा ऑप्शन आपल्याला सेकंदामध्ये असतात तेव्हा 18/5 करायचं आणि जेव्हा आपल्याला ऑप्शन मीटर मध्ये असतात तेव्हा आपल्याला 5/18 उलट करायचं असतं फक्त. आता आपण एक काम करूया, थोडीशी वेगळं आहे बघा. इथं अगोदर 90 लिहू, गुणाकारामध्ये नंतर 95 लिहू आणि गुणाकारामध्ये 5/18. आता फक्त 18/5 आपण उलट केलेलं आहे. बघा काय काय केलं आपण. जेव्हा प्रश्न असा असतो तेव्हा आपण या संख्या गुणाकारामध्ये लिहिल्या आणि गुणाकारामध्ये मगाशी 18/5 होतं, आता 18/5 आपण इथं उलट केलेलं आहे. आता आपण 18ने या दोन्हीपैकी कोणत्या तरी एका संख्येला भाग देऊ, ज्या संख्येला भाग जातो त्या संख्येला भाग देऊ. 18 एके 18 आणि 18च्या पाड्यामध्ये 90 आहे का आपल्याला बघायचंय. बघा 18 पंचे येतं 90, 18 पंचे येतं 90. आता आपल्याला 5 गुणिले 95 गुणिले 5 करायचं आहे. 5 गुणिले 95 गुणिले 5 करायचं आहे आपल्याला. अगोदर आपण या दोन्हींचा गुणाकार करू. 5 5 25, अशी 5 हातचा 2 आले, 5 9 45 आणि हे 2 47, त्याला गुणिले पुन्हा हे 5 करू. 5 5 25, 5 7 35, अशी 5 हातचा 3 आले, 5 चौक 20 झाले, 20 आणि हे 3 23 झाले. तर बघा याचं उत्तर 2355 मीटर असं आलेलं आहे. याचं उत्तर मीटर मध्ये आपण काढलेलं आहे. बघा 95 सेकंदात ती रेल्वे गाडी 2355 मीटर अंतर पार करते. तर असे याचं उत्तर आहे. काही अवघड नसतं, एकदम आपल्याला बघितल्यावर वाटतं की खूप अवघड आहे, पण काही अवघड नाहीये. अशा प्रकारे आपण पुढचे काही एक्झाम्पल सोडवूया. आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेला आहे. एक रेल्वे गाडी ताशी 36 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते, तर ती रेल्वे गाडी 45 सेकंदात किती अंतर पार करते. आता इथं पण आपल्याला या दोन्ही संख्या गुणाकारामध्ये लिहायच्या आहेत. बघा 36 गुणिले 45 आणि फक्त उलट लिहायचं 5/18. आता आपल्याला काय करायचं आहे, 18च्या पाड्यामध्ये दोन्हीपैकी कोणती संख्या येते त्या संख्येला आपण भाग घालू. 18 एके 18, 18 दोन्ही 36 येतं. मग आता आपण या तिन्हींचा गुणाकार करू. 2 गुणिले 45 गुणिले 5. बघा आता 45 दोन्ही येतं 90, 90 गुणिले 5 आपण करू.
5 0 0 आणि 5 9 येतं 45, म्हणजे 450 मीटर असं याचं उत्तर येणार आहे. 450 मीटर असं याचं उत्तर येणार आहे. म्हणजे 45 सेकंदामध्ये ती रेल्वे गाडी 450 मीटर अंतर पार करू शकते. अशा प्रकारे बघा आपण याचंही उत्तर काढलेलं आहे. आता आपण यातलंच टाईप 2 मधलंच आणखी एक एक्झाम्पल बघू, म्हणजे तुम्हाला ते पटकन समजेल. बघा आता आपला प्रश्न काय आहे, एक रेल्वे गाडी ताशी 60 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते, तर ती रेल्वे गाडी 72 सेकंदात किती अंतर पार करते? आता बघा इथं पण आपल्याला तसंच मांडणी करायची आहे. 60 गुणिले 72 गुणिले 5 छेद 18. इथं आपण कोणतंही सूत्र वगैरे काही यूज करत नाही आहोत, डायरेक्ट आपण ट्रिकने पाहत आहोत. बघा आता 18च्या पाड्यामध्ये दोन्हीपैकी कोणती संख्या येते त्याला आपण भाग घालू, आणि जर संख्या येत नसेल तरी सुद्धा याचं उत्तर, म्हणजे काही काही संख्या अशा असतात की त्या संख्या जर येत नसतील तर त्याचं उत्तर आपण पॉइंट मध्ये सुद्धा काढू शकतो. बघा 18 एके 18 आणि 18 चौक 72 येतं, 18 चौक 72 येतं. आता आपण 60 गुणिले 4 गुणिले 5 यांचा आपण गुणाकार करू शकतो. बघा साइन चौक 24 झाले 240 गुणिले 5. बघा 5 0 0, 4 पंचे 20, हातचा 2, 5 2 10, 11, 12, 1200 मीटर, 1200 मीटर म्हणजेच याचं उत्तर आलेलं आहे 1200 मीटर. तर बघा अशा प्रकारे आपण टाईप 1 आणि टाईप 2 मधली आपण तीन तीन एक्झाम्पल बघितलेली आहे. आता टाईप 3 मध्ये कसे एक्झाम्पल असतात ते पण आपण बघूया. बघा आता टाईप 3 पाहत आहोत आपण आणि टाईप 3 मध्ये कशा लेवलचे प्रश्न असतात बघा. प्रश्न वाचूया आपण. एक रेल्वे गाडी 15 सेकंदात 450 मीटर अंतर पार करते, तर त्या रेल्वे गाडीचा ताशी वेग किती? आता इथं आपल्याला ताशी वेग विचारलेला आहे, म्हणजेच ती रेल्वे गाडी एका तासाला किती वेगाने पळते, धावते ते आपल्याला काढायचं आहे. तर बघा आता इथं आपल्याला काय करायचं आहे, एकदम सोपं आहे. 450 अगोदर लिहायचं, भागाकारामध्ये खाली 15. जसं आपण टाईप 1 ला केलं होतं तसं आपण टाईप 3 ला सुद्धा असं करू शकतो, गुणाकारामध्ये 18/5. आता बघा आपण या संख्येने या संख्येला भाग देऊ, 15 एके 15, 15 त्रिक येतं 45, हे 30, हे 0 इथं लिहू, संख्या 30 झाली, पुन्हा 5 ने 30 ला भाग देऊ आणि 5 सख 30 होतात आणि 18 सक्क होतात. 18 आणि 6 चा आपण गुणाकार करू, 18 सक्क होतात 108, म्हणजेच 108 किलोमीटर प्रति तास असं याचं उत्तर येणार आहे.
असे याचं उत्तर येणार आहे. म्हणजेच ती रेल्वे गाडी 108 किलोमीटर प्रति तास वेगाने धावेल असे याचं उत्तर आहे. तर बघा, अशा प्रकारचे काही प्रश्न तुम्हाला येत असतात. चला आता आपण पुढचा क्वेश्चन घेऊया. बघा, आपला प्रश्न काय आहे? एक रेल्वे गाडी 9 सेकंदात 270 मीटर अंतर पार करते, तर त्या रेल्वे गाडीचा ताशी वेग किती? काही अवघड नाही आहे. जे मीटर दिलेलं आहे अगोदर ते वरती लिहून घ्या, सेकंद दिलेले आहे ते खाली लिहून घ्या, गुणाकारामध्ये 18/5 आणि यांना भाग घालून घ्या. 9 एके 9, 9 त्रिक 27, पुन्हा इथं 0 आणि पुन्हा 5 ने आपण भाग घालू, 5 एके 5, 5 सख 30, पुन्हा इथं ही संख्या आहे तीच आली, 6 गुणिले 18 करा, 108 किलोमीटर प्रति तास, किलोमीटर प्रति तास हे याचं उत्तर येणार आहे. तर अशा प्रकारे बघा आपण रेल्वेवरचे काही क्वेश्चन बघितलेले आहेत. तर यातले अजून काही टाईप आपल्याला घ्यायचे राहिलेले आहेत, तर बघा ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तोपर्यंत जर अजून काही काही जणांना यावरचे क्वेश्चन समजत नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, तुम्हाला अतिशय सोप्या प्रकारे मी सांगितलेला आहे. यामध्ये आपण एकूण टाईप 3 बघितले आणि त्यापैकी आपण त्यांची काही काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. तर बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.